हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तुम्ही म्हणाल, शीतल आम्ही काही लहान बाळ आहे का आम्हाला गोष्ट सांगतेस? नाही, तुम्ही सगळे खूप समजदार आहात, पण ह्या गोष्टीतून तुमच्या समजदारीमध्ये अजून थोडी भर पडणार आहे आणि ह्या गोष्टीतून तुम्हाला दोन अर्थ मिळणार आहे. मी दोघंही अर्थ तुम्हाला समजून सांगेल, पण तुमच्या तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही ह्या गोष्टीला कोणत्या दृष्टिकोनाने बघतात, त्या गोष्टीकडे कोणत्या दृष्टिकोनाने बघतात ते. ओके, चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या गोष्टीला. बघा, तीन बाहुल्या असतात आणि जर ह्या तीन बाहुल्यांची गोष्ट तुम्ही कुठे ऐकली असेल, बघितली असेल, वाचली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मग मी सुद्धा सांगेल की मी ही गोष्ट कुठे बघितली ते. ओके, तीन बाहुल्या असतात. त्या तीन बाहुल्यांच्या एका बाहुलीच्या कानातून तार टाकली की ती तोंडातून बाहेर पडते. परत परत ऐका, पहिल्या बाहुलीच्या कानातून तार टाकली की ती तोंडातून बाहेर पडते. ओके, दुसरी बाहुली तिच्या कानातून तार टाकली की दुसऱ्या कानातून बाहेर पडते. आणि तिसरी बाहुली जिच्या कानातून तार टाकली का तिच्या हृदयापर्यंत जाऊन अडकते आहे, ती कुठूनही बाहेर निघत नाही आहे. ओके, संपली गोष्ट. <laughs> तुम्ही म्हणाल काय शीतल, ही काही गोष्ट आहे? हां, एक बाहुली, दुसरी बाहुली, तिसरी बाहुली, तर काय तार अनबीर काय नाही. ह्या छोट्याशा गोष्टीमध्येच खूप मोठं ज्ञान दडलेलं आहे. ते कसं काय, चला तर मग वळूया. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं नाण्याला दोन बाजू असतात किंवा ह्या गोष्टीतून दोन दृष्टिकोन निघणार आहेत, तर आपण कोणत्या दृष्टीने त्या गोष्टीकडे बघतो आहोत ते महत्त्वाचं. ओके, आता पहिली बाहुली जिच्या कानातून तार टाकली की तोंडातून बाहेर येते आहे, म्हणजे काय, जर पहिल्या दृष्टीने जर विचार करायला गेलं तर असं होईल की जी मूर्ख लोक असतात ना, काही ऐकलं तर बडबड करतात, काही ऐकलं का बोलून टाकतात, त्यांच्या मनातच काही राहत नाही. ऐकायचं बोलायचं, ऐकायचं याच्याकडून ऐकायचं त्याच्याकडे बोलायचं, त्याच्याकडून ऐकायचं त्याच्याकडे बोलायचं, त्याच्याकडून ऐकायचं याच्याकडे बोलायचं. म्हणजे यांना त्यांना याच्याशिवाय दुसरे काही उद्योगच नसतात, फक्त ऐकायचं ओकायचं, ऐकायचं ओकायचं. ओके, हे असे मूर्ख लोक असतात. पहिली बाहुली ह्या मूर्ख लोकांना दर्शवते. पण त्याचंच जर आपण उलट केलं, ओके, मी काय सांगितलं होतं, ह्या गोष्टीला दोन अर्थ आहेत. ओके, आता हा पहिला अर्थ झाला, पण दुसरी बाजू, नाण्याची दुसरी बाजू, आपण असं सुद्धा म्हणू शकतो की ही लोकं खूप हुशारसुद्धा असतात. कसं काय, आपलं सपोज असं जर आपण म्हटलं तर त्या लोकांनी जे चांगलं ऐकलेलं आहे ते चांगलं शेअर देखील केलेलं आहे. ये रे बाबा, मी चांगलं ऐकलं आहे, मला समजलं आहे, मी तुला शिकवते, ये तुला पण शिकवते, ये तुला पण शिकवते. ओके, म्हणजे हे काय, हृदयाने खूप साफ मनाची सुद्धा असू शकतात. ही अशी लोकं हृदयाने खूप साफ मनाची सुद्धा असू शकतात, पण चांगलं ऐकून, पण चांगलं ऐकून, चांगलं ऐकून चांगलं बोलणं महत्त्वाचं आहे.
त्याच्यामुळे आपल्याला कळलं पाहिजे आपण काय ऐकायचं आणि काय तोंडातून बाहेर काढायचं. ओके. आता दुसरी बाहुली, दुसऱ्या बाहुलीचं काय, एका कानातून तार टाकली की ती दुसऱ्या कानातून बाहेर पडते. सगळ्यात पहिल्यांदा नाण्याची पहिली बाजू जर बघितली तर ही बाहुली ही निर्लज्ज लोकांना दर्शवते, निर्लज्ज लोकांना दर्शवते. ते कसं काय? निर्लज्ज लोकांना बघा ना, तुम्ही किती हातपाय जोडा, किती त्याच्या पुढे ज्ञान पाजा, गीता वाचा, काही करा, संपूर्ण गीता झाली तरी विचारतो की गीता सीता गीते रामाची सीता कोण, बरोबर की नाही? म्हणजे अशी मूर्ख लोक असतात की जे काही त्यांच्या कानावर घाला तुम्ही ते दुसऱ्या कानाने बाहेर काढून टाकतात. चांगलं असो वाईट असो काय घेणं देणं नाही त्यांना, त्यांना जसं करायचं ते तसंच करतात. हे काय पहिली पहिली बाजू काय झाली, मूर्ख लोक. ओके. आता याची जर आपण दुसरी बाजू बघितली तर याची दुसरी बाजू अशी होते की ते लोक एका कानाने ऐकतात आणि दुसऱ्या कानाने चा वाय चांगल्या गोष्टी सोडून देतात आणि वाईट गोष्टी तोंडातून बाहेर काढतात. म्हणजे अर्धवट ऐकणं, म्हणजे आपण म्हणतो ना काय अर्धवट आहे यार, अर्ध अर्धवट ज्ञान कधीही धोक्याचं असतं आपण म्हणतो ना. म्हणजे अर्ध ऐकायचं, अर्ध सोडून द्यायचं, अर्ध डोक्यात ठेवायचं आणि ते डोक्यातून ठेवलेलं ते तोंडातून बाहेर काढायचं. म्हणजे काय झालं, अर्धवट ज्ञान. म्हणजे हे सुद्धा काय आहे, धोक्याचं आहे, बरोबर आहे की नाही? आता तिसरी जी बाहुली आहे, तिसऱ्या बाहुलीचं काय, कानातून तार टाकली का ती हृदयापर्यंत येऊन पोचते, ती कुठेहूनही बाहेर निघत नाहीये. आता जर याचा पहिली बाजू बघायला गेली नाण्याची ह्या गोष्टीच्या, तर त्याचा अर्थ असा होतो की ही लोकं खूप हुशार, खूप सामंजस्य आणि खूप सोज्वळ असतात. किती काय कोणाचंही वाईट बघत नाही. जे काही वाईट चांगलं ऐकतात लोक कानातून, जे काही वाईट ऐकतात एखाद्या लोकांचं, ते आपल्या हृदयामध्ये ठेवतात. ते कोणाशी शेअर करत नाही, कोणाला बोलत नाही की हा हिने मला ते, म्हणजे क बघा ना, बऱ्याच बायकांचं असतं, कोणी काही वाईट बोललं एखादीबद्दल की लगेच ते ऐकायचं, लगेच दुसरीकडे जाऊन तिला सांगायचं. म्हणजे काय करायचं, भांडणं लावायचे. ओके. तर ही लोकं आहे ना आपण खूप म्हणजे चांगली समजल्या जातात की ती हृदयामध्येच ठेवतात, कोणाशी शेअर करत नाही. कितीही मोठं रहस्य असो, काही असो, ते हृदयामध्येच ठेवतात. ही झाली नाण्याची पहिली बाजू. पण नाण्याची दुसरी बाजू जर बघायला गेलं तर हा सुद्धा अर्थ निघतो की ही लोकं खूप म्हणजे वाईट वृत्तीची असतात. म्हणजे आपण म्हणतो ना कुबुद्धी, कुबुद्धीचे लोक असतात. ते कसं काय, कारण की ते काय जे काही चांगलं ऐकलेलं असतं, जे काही चांगलं शिकलेलं असतं ते दुसऱ्याला शिकवायचं नाही, ते आपल्या हृदयापर्यंतच ठेवतात, आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवायचं. का? कारण की बऱ्याच ठिकाणी असे लोकं बघितलेले आहे की जे चांगलं शिकतात पण ते दुसऱ्याला शिकवत नाही. का बरं? कारण की जर मी त्याला शिकवलं तर तो माझ्या पुढे निघून जाईल आणि माझ्या पुढे निघाल्यानंतर लोकं त्याला व्हॅल्यू देतील, त्याची व्हॅल्यू वाढेल, मी पाठीमागे राहून जाईल. म्हणजे माझं काय माझं काय होईल त्याच्यामध्ये नुकसान. मी जर दुसऱ्याला काही चांगलं शिकवलं त्याच्यामध्ये माझं काय होईल, नुकसान होईल. ओके. म्हणजे अशा वृत्तीची सुद्धा लोकं राहतात या जगामध्ये आणि ही बाहुली त्याच वृत्तीच्या लोकांना दर्शवते. ओके. आता तिघही बाहुल्या चांगलं पण ना गोष्टी दर्शवते आणि वाईट पण गोष्ट दर्शवते. आता आपल्यावर डिपेंड आहे की आपल्याला त्यातून काय घ्यायचं आहे. म्हणून मी कायम काय सांगते, चांगलं ऐका, चांगलं वाचा, चांगलं बघा, चांगलं बोला. परिणामी तुमचे विचार चांगले होतील आणि परिणामी तुमचं जीवन चांगलं होईल. आता ह्या गोष्टीमधून आहे ना आपल्याला एकच चांगली गोष्ट शिकायला मिळते आहे की आहे ना, आपण चांगलं ऐकायचं, चांगलं डोक्यात ठेवायचं, चांगलं तोंडातून बोलायचं, ओके. आणि वाईट ऐकायचं, वाईट ह्या कानातून सोडून द्यायचं आणि ह्या कानातून सोडता येत नसेल तर हृदयामध्ये ठेवायचं. हे ह्या गोष्टीतून खूप मोठी गोष्ट शिकण्यासारखी. म्हणून मी तुम्हाला बोलले नाही, फक्त तीन गो तीन बाहुल्यांची गोष्ट नाही किंवा फक्त तारेची गोष्ट नाही आहे. ह्यामध्ये खूप मोठं गांभीर्य दडलेलं आहे. ते गांभीर्य हेच आहे, मी परत एकदा सांगते, कानातून चांगलं ऐकायचं. आपण म्हणू शकतो का, बाबा रे तू चांगलं बोलतोय का, हां मग मी कान उघडं ठेवते. तू वाईट तू वाईट बोलतोय का, नाही मग मी कान झाकून घेतो. असं करू शकतो का? नाही ना. ते आपल्याला कानावर पडणारच आहे ना, आपल्याला चांगलं वाईट ऐकावं लागणारच आहे. पण आपल्याला ठरवायचं आहे, चांगलं असलं तर ते डोक्यात ठेवायचं, तोंडातून बाहेर काढायचं, आणि वाईट असलं तर ते दुसऱ्या कानातून बाहेर काढायचं, नाही तो हृदयात ठेवायचं. म्हणजे हे ह्या गोष्टीतून खूप मोठं गोष्ट शिकण्यासारखी आहे. त्याच्याने आपलं जीवन खूप चेंज होऊ शकतं. ओके, जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much.